मी कुठेतरी गुलालापासून वंचित होतो, कुठेतरी काही कारणास्तव मी होतो, पण मी आज अभिनंदन याचे जास्त करेन आपला तुषार साबलेजे, कारण सुट्टी मेकर की तो हरण्याची सुट्टी करायला असायचा तोच कबालीची करायला असायचा आणि आज त्यांनी तो पायरा घरून आणून मला आज गुलाला ठेवला. मला आता ते फायनलचा काय हो त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण गुलाल हिंदकेसरीचा हा हरण्याच्या कपाली आणि मालकाच्या कपाली त्या मालका यांनी सुट्टी मेकरनी लावून दिला, त्याच्याबद्दल मी तुमच्या यूट्यूबच्या सर्वच याच्यामार्फत मी त्याचेच
सुट्टी मेकर कोण होता दादा आज?
धन्यवाद करेन. सुट्टी मेकर आज खाली कोण होता माहीत नाही, पण दोघांचा सुट्टी मेकर तोच, पण मग आज निलेश पण होता खांबालपाड्याचा आणि अजून आपली दुसरी पोरं घरची पोरं होतीच.
आणि आज कोण हर- हरण्याच्या गाडीवरती कोण बसला होता सांगेल?
आज हरण्याच्या गाडीवरती
बाल.
नितीन ड्रायव्हर होता आवाडवाडीचा आणि पहिल्या वेळेला मला त्याचं नाव पण माहिती नव्हता, पण बाकी मनाने गाडी हाकली आणि चांगल्यापैकी अप्रतिम.
आता आपण जस्ट बघितला ड्रोन शूट मध्ये बघितला, harnya खूप मागे होता ना, खूप अंतराने गाडी पुढे आली. काय बोलाल स्पीडला हरण्या?
नाही गाडी पुरं आली म्हणजे असं मी तुम्हाला बोललो ना, शेवटला हा चार पायाचा मला आहे आणि दोन्ही बैल तडजोडीत एकामेकाच्या पलातील तर गाडी कट होतो आणि आज त्यांनी ताकद लावली आणि मला कुठेतरी विजयाच्या गुलाला त्यांनी पात्र
उगाच नाही आपल्या हरण्याला स्पीड किंग harnya असं बोलतात दादा.
ना. harnya पलाला चांगला माझा सर्वच त्यांनी फेरला, कारण अक्षरशः मी आज म्हणजे या क्षणाला माझी म्हणजे एकदम न बोलण्यासारखी परिस्थिती आज होती, पण ती त्यांनी हरण्याने दाखवून दिली.
मग आता तुम्ही पुसेगावच्या मैदानासाठी निश्चिंत राहाल.
नाही बघू आता कसं काय अजून पण म्हणजे आपण आजपर्यंत तर आपण विचारत नव्हतो पुसेगावच्या, पण कुठेशीन तरी आपण पुसेगावला गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी झालेलो होतो. यावर्षी पण आपण गाडी तिथं पळून हरण्याला त्या मैदानासाठी, कारण हरण्याने आज दाखवून दिलं की मी पुसेगावसाठी तयार आहे म्हणून.
दादा, हरण्याच्या यशाच्या मागे तुमचा सुद्धा हात आहे, कारण तुमचं नियोजन पण तितका असतो, तितका अभ्यास सुद्धा तुमचा तितका असतो.
नाही माझ्या एकट्याचा नाही, कारण कसं आहे एकट्याचा जर बायचान्स बोलला तर आज माझ्या जोडीला सुट्टी मेकर आहेत, गाडा उचलणार आहेत, काही इकडची आपली घाटावरचीच मुलं आहेत सर्वच, तर सर्वांचाच आहे. आणि माझ्या घरचा परिवार पण तेवढा जेवढा मी बारकाईने करतो त्याच्यापासून जास्त माझा घरचा परिवार म्हणजे सर्वच माझा मित्रपरिवार जो पण आहे ते सर्वच त्या हरण्याच्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे तो सर्वांच्यासाठीच पलतो.
नक्कीच दादा.
दादा, कुठेतरी आता मधल्या काळात आपल्या हरण्याला पायऱ्यासाठी खूप प्रॉब्लेम होत होता, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हो आलता ना भरपूर प्रॉब्लेम, म्हणजे असं झाला की आपण जिथून थोडासा बॅक फुटला गेलो, थोडासा बैलाला आराम दिला तर त्या सगळ्यांना असं वाटलं होतं की बैल आता काही लवकर रोडिंगला येत नाही, त्याच्यामुळं प्रत्येकाने आपल्याशी मानवाकडी करून म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यासाठी आपण वाईट कालाला उभं राहिलो ती लोकांचं सुद्धा आपल्याला फोन बिन बंद.
हम्म. हम्म.
ठीक आहे बोलतात ना सबर का फल मिठा होता है, ती आज तसं परिस्थिती आहे.
बरोबर. बरोबर. दादा, नाही हरण्याचा स्पीड, टॉपचा स्पीड पण होता, परंतु दादा कुठेतरी या क्षेत्रामध्ये लक पण महत्वाचं आहे आणि कुठेतरी मागच्या चार पाच मैदानामध्ये हरण्यासोबत थोडा लक नव्हता असं सुद्धा बोलता येईल. याबद्दल काय बोलाल दादा?
आजची लक कबालीला होती आणि कबालीच्या जोडीला मी पैरा केला म्हणून आज मी गुलालात राहिलो.
हम्म.
जर मी आज हाच पैरा जर एखाद्या दुसऱ्या जर नंदीच्या जोडीला जर केला असता आणि तो जर कम पळाला असता तर माझ्या हरण्याने त्याला काही खांद्यावर बसून घेऊन नसता आला.
बरोबर बरोबर
शेवटला तोडीस तोड ज्या वेळेस बैल पळतो त्यावेळेस गाडी पळतो, त्याच पद्धतीत आज ही गाडी पळाली
हम्म. बरोबर. आणि दादा खूप दिवस गुलालाची सुद्धा प्रतीक्षा होती आणि आज शेवटी गुलाल झालाय. आज साईडला बघताय हरण्याचे फॅन्स वगैरे आहेत, अं, तर काय बोलाल त्यांच्यासाठी?
ना. आज गुलाल जो दिला तो आज लय महत्वाचा गुलाल दिला.
हम्म.
आज हिंदकेसरीचा गुलाल दिला आणि हिंदकेसरी बोलला तर प्रत्येकाला आवड आहे, गरीब शेतकऱ्याला पण आहे, सर्वांनाच आहे.
बरोबर. ठीक आहे दादा, फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.